नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही यूट्यूब चॅनलला व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, एक केमिकलचा स्टॉक मी तुमच्यासमोर मांडत आहे आणि या स्टॉकबद्दल मी आज तुमच्यासमोर डिस्कस करत आहे. बघा मित्रांनो, स्टॉकचं नाव आहे, या कंपनीचं नाव असे धर्माज कॉर्प गार्ड लिमिटेड आणि या सध्याची स्टॉकची जर प्राईज असेल आपल्यासमोर दिसते 258 रुपये सध्याची स्टॉकची प्राईज आहे. मित्रांनो, हा वन डेला आज एका दिवसामध्ये 2% ते 2.25%पर्यंत आपल्या समोर प्लसमध्ये दिसतो आणि एका महिन्यात जर रिटर्न जर मित्रांनो या कंपनीनं जर दिला असेल तर 7% आणि मॅक्समध्ये जर कंपनीचा विचार केला तर मित्रांनो आता कुठंतरी ही रेंजमध्ये आहे का कंपनी आणि आपण इन्व्हेस्टमेंट करण्यालायक आहे फक्त 3%मध्ये. मित्रांनो, जसं की स्टॉक जास्त खाली पडलेला नाही, आता एका हा कुठंतरी यांना आपलं ब्रेक आउट केलेलं आहे. आता इथून कुठंतरी हा स्टॉक निघण्याच्या वर दिशेच्या निघण्याच्या मार्गात सध्या तरी आहे हा स्टॉक, बरोबर आहे. मित्रांनो, चार्टमध्ये जर बघितलं तर जास्त याच्यामध्ये गिरावट पण नाही आणि जास्त व्होलेटाईल जास्त नाही, म्हणजे चांगल्या पद्धतीने आणखीन हा स्टॉक तेजीनं चालाव असा आणखीन आतापर्यंत चाललेला नाही. याचं कारण सांगतो मी तुम्हाला, हा केमिकलचा स्टॉक असल्यामुळं या कमी रेंजमध्ये आहे सध्या आणि सध्या तरी Chemical सेक्टर हे सध्या डाऊनमध्ये आहे सध्या. आणखीन Chemical सेक्टर सुटलेलं नाही. ज्या दिवशी जर Chemical सेक्टर जर सुटलं तर हा स्टॉक आपल्या हाती लागणार नाही, कारण की या स्टॉकचं आतापर्यंत चार्टमध्ये जर बघितलं तर आतापर्यंत आता कुठलाच आपणाला जास्त रिस्पॉन्स दिसत नाही. पण मित्रांनो, या स्टॉकचे या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत आणि प्रत्येक क्वार्टरली चांगल्या पद्धतीनं नंबर येत आहेत आणि त्यामुळे हा स्टॉक एक वेळ जर केमिकल जर सुरुवात जर झाली केमिकलच्या सेक्टरला जर चांगल्या पद्धतीनं जर गती निर्माण झाली तर हा स्टॉक आपणाला एवढ्या कमी प्राईजवर आणि एवढ्या खाली या लेवलला, छोट्या लेवलला या खालच्या साईडला इथं मिळणार शक्य तरी नाही मित्रांनो. बघा, तर आपण या स्टॉकचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊ. बघा मित्रांनो, मार्केट कॅप जर या कंपनीचं जर असेल तर फक्त 865 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे एक मायक्रो कॅपमध्ये हे कंपनी मोडल्या जाते, खूप छोटी कंपनी आहे मित्रांनो. करंट प्राईस जर बघितलं आपण तर 256. मित्रांनो, सध्याचा स्टॉकचा पी जर म्हणलं तर 19चा आहे फक्त, म्हणजे आपणाला आता सध्या तरी हा आपण इन्व्हेस्टमेंट करण्यालायक हा स्टॉक आहे, आपण इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य हा स्टॉकची सध्याची तरी पी आहे आपल्या नजरेसमोर दिसते. तर या स्टॉकचं जर बघितलं तर बुक व्हॅल्यू जर बघितलं तर 106चा. मित्रांनो, छोटी कंपनी असल्यामुळे डिव्हिडंडचा तर इथं काय उल्लेख दिसत नाही, 0% डिव्हिडंड आहे. पण ROC बघा कंपनीचा 18.9% आणि ROE बघितलं तर 16.3%. मित्रांनो, फेस व्हॅल्यू जर बघितलं तर 10च आहे, म्हणजे ही कंपनी कधी स्प्लिट बोनस देऊ शकते. बघा, सेलमध्ये जर या कंपनीचा जर आपण रिस्पॉन्स जर बघितला तर आपल्यासमोर मार्च 2019चा डाटा आपल्या समोर अवेलेबल आहे, तेव्हापासून आपण या कंपनीचा सेल पाहू शकतो. मित्रांनो, मार्च 2019मध्ये 136 करोड, त्यानंतर 193 करोड, त्यानंतर 298 करोड, त्यानंतर 388 करोड, त्यानंतर 527 करोड आणि मित्रांनो 589 करोड. बघा मित्रांनो, प्रत्येक क्वार्टरली, प्रत्येक वर्षामध्ये, प्रत्येक इयरली या कंपनीनं आपला सेल चांगल्या पद्धतीने इन्क्रीज केलेला आहे. तर याचं जसं सेल बघितलं तर एक वेळेस आपण या कंपनीचं प्रॉफिटही बघणं गरजेचं आहे. बघा मित्रांनो, सुरुवातीला 5 करोड, नंतर 11 करोड, नंतर 21, नंतर 29, नंतर 33 आणि 44. मित्रांनो, एवढं परफेक्ट आणि एवढं जबरदस्त या कंपनी सेल आणि नेट प्रॉफिट बनवते. मित्रांनो, चार्ट जरी आता सध्या जरी खाली तुम्हाला वाटत असेल, पण एक दिवस ज्या दिवशी कंपनी जर एकदा जर सुटली ना तर आपणाला हाती लागणं मुश्किल पडेल या कंपनीमधून. आणि जोपर्यंत एकदा ही सुटत नाही तोपर्यंत आपण या स्टॉकमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करणं हे आवश्यक आहे. बघा मित्रांनो, या कंपनीवरचं जर आपण कर्ज जर बघितलं, बॉरोविंग, त्या कर्ज कंपनीवर किती दिसतंय एका मिनिटात, एक मिनिट, या कंपनीवर कर्ज किती दिसतंय बघा मित्रांनो, 73 करोड कर्ज आहे. मित्रांनो, रिझर्व यांच्याकडे किती पडेल आहे बघा, 325 करोड रिझर्व आहे आणि फक्त त्यांना कर्ज किती देणं, फक्त 73% कर्ज, 73 करोड फक्त कर्ज त्यांच्याकडे देणं आहे. म्हणजेच कर्ज खूप कमी आहे या कंपनीवर. मित्रांनो बघा, या स्टॉकमध्ये इन्व्हेस्टर लोक कशा पद्धतीचे आहेत. प्रमोटरची जर होल्डिंग जर बघितली तर 70 ते 71% आसपास प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 4.36% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर मित्रांनो सध्या तरी अवेलेबल नाही त्याच्यामध्ये आता. आणि पब्लिकचा जर विचार केला तर 25%पर्यंत या कंपनीमध्ये पब्लिककडे माल आहे. बघा, चांगल्या पद्धतीनं जवळपास 70 ते 75% इन्व्हेस्टर लोकांकडे या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे आणि पब्लिककडे फक्त 25%, तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो. बघितलं चार्टकडे जर बघितलं तर एका रेंजमध्ये मित्रांनो, हा बऱ्याच दिवसापासून एका रेंजमध्ये आहे. जवळपास मार्च, डिसेंबर 2022 मित्रांनो या कंपनीला एक वर्ष झालेलं आहे आणि या एक वर्षामध्ये एकदम फ्लॅट आहे कंपनी, पण मग याच्यामध्ये गिरावट जास्त झालेली नाही, हा स्टॉक खाली जास्त गेलेला नाही. का तर याचे नंबर चांगल्या पद्धतीने नाही, फक्त खाली हा स्टॉक वरही नाही गेला. वर न जाण्याचं कारण म्हणजे Chemical Sector आता सध्या तरी जास्त बूममध्ये नाही आहे. ज्या दिवशी Chemical Sector जेव्हा भागायला सुरुवात होईल, जेव्हा ते Chemical Sector चांगल्या पद्धतीनं जर रिस्पॉन्स देईल त्यावेळेस ह्या कंपन्या चांगल्या पद्धतीने एक मल्टीबॅगर रिटर्न आपल्याला मिळवून देण्याचा प्रयत्न करेल. मित्रांनो, ही एक सुरुवातीला कंपनी सांगितली मी तुम्हाला, धर्माज कॉर्प गार्ड लिमिटेड. आणि आता नेक्स्ट अशीच एक परत तुम्हाला एक केमिकलमध्येच काम करणारी कंपनी तुमच्यासमोर डिस्कस करतो.
बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉक आहे असा अर्चन Chemical Industries Limited. मित्रांनो, ह्या दोन्ही कंपन्या धर्माज कॉर्पोरेट आणि अर्चन Chemical Industries ह्या दोन्ही तुम्हाला हे दोन्ही स्टॉकबद्दल मी ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे, एका महिन्यापूर्वी जवळपास केलेलं आहे. आणि बघा मित्रांनो, आजही या कंपनीनं एवढा मार्केटचा सध्या तरी याच्यावर असताना या कंपनीनं एका दिवसाचा रिटर्न जर बघितला तर 5 ते 6%पर्यंत एका दिवसाचा रिटर्न जर दिसत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एका महिन्याच्या जवळपास या कंपनीबद्दल डिस्कस केलेलं होतं, या दोन्ही कंपनीबद्दल. आणि जवळपास मित्रांनो, या कंपनीने मी सांगितलं तेव्हापासून बघा 28%पर्यंत या कंपनीनं रिस्पॉन्स दिलेला आहे. मला असा माझा मोठेपणा सांगायचा नाही की मी जे सांगितले ते स्टॉक वाढत आहेत, असं नाही मला म्हणायचं की मित्रांनो, मी सांगितलं होतं समजा की आपण छोट्या कंपनीमध्ये आपण थोड्या अमाऊंटनं जरी आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्या हळूहळू आपणाला इन्व्हेस्टमेंट आपली वाढू शकते, आपले पर्सेंटेजमध्ये वाढू शकतं, आपल्याला मल्टीबॅगर मिळू शकतो. तर आपण अशा थोड्या थोड्या कंपनीमध्ये, छोट्या कंपनीमध्ये आपण थोड्या थोड्या अमाऊंटनं चालायचं. मित्रांनो, 6 महिन्यात जर रिस्पॉन्स जर बघितला तर 23% आणि मॅक्समध्ये जर बघितलं तर मित्रांनो 24%. पण एक विचार करा, आजही हा सध्या एकदम जास्त हाय लेवललाही नाही आणि जास्त गिरावट पण नाही स्टॉकमध्ये आणि जास्त ग्रोथ पण नाही. बघा मित्रांनो, जवळपास कंपनी कधीपासून मार्केटला लिस्ट झालेली 22. बघा मित्रांनो, याही कंपनीला एक वर्ष झालं आणि धर्माज कॉर्पोरेट त्याही कंपनीला एक वर्ष झाले. या दोन्ही कंपनीला एक वर्ष आणि दोन्ही कंपन्या सध्या तरी आणखीन जशा त्यानं जसा रिस्पॉन्स द्यायचा असा आणखीन रिस्पॉन्स दिला नाही, पण दोन्ही कंपन्यांचे नंबर चांगल्या पद्धतीने येत आहेत. तर त्या कंपनीचा आपण फंडामेंटल चेक केला, या कंपनीचं एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊ. मित्रांनो, मार्केट कॅप या कंपनीचा 8,000 करोड मार्केट कॅप आहे. त्या कंपनीपेक्षा ही कंपनी थोडीशी महाग आहे. जर मित्रांनो या कंपनीचं करंट प्राईस जर बघितलं तर 662 रुपये आणि स्टॉकचा पी सध्या मित्रांनो 20चा आहे. त्या कंपनीचा 19चा होता आणि या कंपनीचा 20चा आहे. म्हणजे जवळपास इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य दोन्ही कंपन्यांचं पी रेशो सध्या तरी आपल्या नजरसमोर दिसते. मित्रांनो, या कंपनीमध्ये डिव्हिडंडसुद्धा ही कंपनी देते, 0.38%पर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते. आणि बघा मित्रांनो, ROC या कंपनीचा 45.6 आणि ROE बघितला तर 44.9, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने ROC आणि ROE कंपनीचा चांगल्या पद्धतीने आहे. फेस व्हॅल्यू जर बघितलं तर मित्रांनो 2चा आपल्यासमोर दिसतो. आता महत्त्वाचा जर पॉईंट जर बघितला आपणाला जो पाहायचा असतो आपला, तर तो सेल आणि नेट प्रॉफिट कशा पद्धतीने कंपनी बनवते. मार्च 2018चा आपल्यासमोर डाटा दिसतो आणि तिथून जर बघितलं तर मित्रांनो सुरुवातीला फक्त 439 करोड, त्यानंतर 566, त्यानंतर 600, त्याच्यानंतर 741, त्यानंतर 1130, 1441 आणि 1381. मित्रांनो, चांगल्या पद्धतीनं या ग्रोथ सेलमध्ये चांगल्या पद्धतीनं ग्रोथ दिसत आहे. आणि नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर तेही एक वेळेस बघून घेऊ आपण. मित्रांनो, सुरुवातीला मायनसमध्ये होती 39 करोडना, त्याच्या सॉरी 79 करोडना मायनसमध्ये होती, प्लसमध्ये आली 41, परत 36 करोडना परत मायनसमध्ये गेली आणि परत प्लसमध्ये आली 67 करोड, त्याच्यानंतर 189 आणि डायरेक्ट 384 आणि 396. मित्रांनो, इथं जरी मायनसमध्ये गेले असेल तर इथं खूप मोठा जंप प्रॉफिटमध्ये कंपनीनं मिळवून दिलेला आहे. बघा मित्रांनो, नेट प्रॉफिट आणि सेल या दोन्ही कंपन्याचे आणि दोन्ही गोष्टी जर विचार केला तर चांगल्या पद्धतीने आहेत. आणि सेल प्रॉफिटच्या जर उद्देशाने जर बघितलं तर हे कंपनी अजून तरी चांगली पद्धतीने आणखीन या कंपनीनं रिस्पॉन्स दाखवलेला नाही. ज्या दिवशी हा कंपनी, ज्या दिवशी Chemical Sector ज्या दिवशी चांगल्या पद्धतीनं जर चालायला लागेल त्या दिवशी ह्या दोन्ही कंपन्या आपल्याला योग्य भावात मिळणं नंतर मुश्किल होऊ शकतं आपल्यासाठी, बरोबर आहे. जर बॉरोइंग जर बघितलं या कंपनीवर कर्ज जर बघितलं तर मित्रांनो फक्त 64 करोड फक्त कर्ज या कंपनीवर, आणि जर यांच्याकडे रिझर्व बघितलं तर 1545, म्हणजे कंपनीच्या खिशामध्ये 1500 आहेत आणि त्यांना फक्त त्यांच्यावर लोन किती आहे फक्त तर 64 करोड लोन आहे, म्हणजे त्याच्या रिझर्वच्या तुलनेत फार कमी या कंपनीवर कर्ज आहे. मित्रांनो, जर प्रमोटरची जर होल्डिंग जर बघितली तर जवळपास 53 ते 54%पर्यंत जवळपास प्रमोटरकडे आणि फॉरेन इन्व्हेस्टर याच्यामध्ये 2.92% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर मित्रांनो किती आहे त्याच्यामध्ये बघा 30% डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत. किती या डोमेस्टिक इन्व्हेस्टर आणि फॉरेन इन्व्हेस्टर लोकांना किती या कंपनीवर भरोसा आहे. इथली छोटी कंपनी असून आणि या कंपनीवर काहीतरी विशेष काहीतरी या कंपनीमध्ये घडणारा असेल, विशेष काहीतरी या कंपनीचा विश्वास असेल या लोकांना, तेव्हाच या लोकांनी इथली इन्व्हेस्टमेंट या छोट्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केले. आणि मित्रांनो, जर पब्लिकचा जर विचार केला तर फक्त 13% फक्त पब्लिककडे. आणि मला तर असं वाटतं की जिथं पब्लिक कमी असते तिथं योग्य आपण राहणं गरजेचं आहे, कारण इन्व्हेस्टर लोक प्रमोटर इथले चांगल्या पद्धतीचे आहेत, फॉरेन इन्व्हेस्टर पण आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर पण आहेत. पण आपण थोड्याफार अमाऊंटना जरी इन्व्हेस्टमेंट करायची तरी घाबरतो आपण. खूप चांगल्या पद्धतीची इन्व्हेस्टमेंट लोकांनी करून ठेवलेली आणि फक्त 13% ही पब्लिकसाठी उर्वरित जागा आपल्यासाठी रिकामी आहे. मित्रांनो, चांगल्या पद्धतीचे दोन्हीही स्टॉक आहेत आणि तुम्हाला मी एक सांगू शकतो, या दोन्ही स्टॉकमध्ये एक दिवस ज्या दिवशी Chemical Sector ज्या दिवशी जर चांगलं बूम जर मारलं, ज्या दिवशी Chemical Sector जर एकदम वाढण्याच्या सुरुवातीला जर झालं तर हे स्टॉक मिळणं मुश्किल वाटते, कारण की हे स्टॉक एकदम अप्पर सर्किटसुद्धा या स्टॉकमध्ये लागू शकते, कारण की प्रॉफिट इथलं भयानक आणि इथलं चांगल्या पद्धतीने प्रॉफिट करत आहेत दोन्ही स्टॉक. पण आणखीन हे सेक्टर चालत नसल्यामुळं सध्या Chemical सध्या डाऊन असल्यामुळे हे चार्ट आणखीन वर गेलेले नाहीत. पण ज्या दिवशी Chemical Sector चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न करल, परफॉर्मन्स करल, त्या दिवशी हे स्टॉक आपणाला या लेवलला मिळणं मुश्किल होऊ शकते.
मित्रांनो, याच्या अगोदरही मी तुम्हाला या दोन्ही कंपन्याबद्दल डिस्कस केलेलं होतं आणि आजही तुम्हाला या दोन्ही कंपन्यांबद्दल मी डिस्कस करतो. मित्रांनो, दोन्ही कंपन्या केमिकलमध्ये काम करतात आणि चांगल्या पद्धतीच्या कंपन्या आहेत. दोन्ही कंपन्यावर भरोसा ठेवू शकतो आपण. आणि एक छोट्या कंपन्या असल्यामुळे आणि यांचा रिस्पॉन्स चांगला असल्यामुळे यांचं नेट प्रॉफिट वगैरे जर सगळं जर बघितलं आणि यांच्यावर कर्जही फार कमी आणि इन्व्हेस्टर लोक सर्वात महत्त्वाचं जर बनलं तर या कंपनीमध्ये इन्व्हेस्टर लोक चांगल्या पद्धतीचे आहेत. म्हणजे आपण याच्यावर भरोसा ठेवू शकतो या स्टॉकवर. आणि आपणाला जास्त जरी नाही अमाऊंट नसलं तरी आपण थोड्या अमाऊंटनं सुरुवात करायला पाहिजे. तर अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. मित्रांनो, मी तुम्हाला सजेस्ट केला हा स्टॉक. तुम्हाला जर योग्य हा स्टॉक जर वाटत असेल तर तुम्ही फायनल डिसिजन घेऊन तुमचं थोड्या अमाऊंटने, थोड्या कॅपिटलने आपण या स्टॉकसोबत आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि चॅनलला लाईक करायला मात्र विसरू नका. आपण परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.